बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अ, दरवेळेला काही ती चांगली गोष्ट शोधत असतो जी स- आपल्या प्रेक्षकांसाठी असेल, मला पण आवड आवडावी अशी इच्छा असते. तर समृद्धी पोरेंनी खास हा विषय घेऊन आले आणि तो असा विषय घेऊन आले की ज्याच्यामुळे ती गोष्ट ऐकताना मी स्वतः खूप खुश होतो, अ, खूप आनंदी होतो, मी हसत होतो, मी रडत होतो. तर मला असं वाटतं की अशी एक छान फॅमिलीवाली गोष्ट मला डबल सीट नंतर मिळाली आहे. तर मला असं वाटतं की जो अनुभव चांगल्या फिल्म्सचा येतो तो अनुभव मी ऐकताना आला, तोच अनुभव ह्या आपल्या सगळ्या प्रेक्षकांना मिळावा अशी माझी खूप इच्छा होती. म्हणून मला असं वाटतं की सुख म्हणजे नक्की काय असतं ही गोष्ट थोडीशी मजेशीर आणि वेगळी आहे.
Samruddhi Porey खरं तर त्यांनी वेगवेगळ्या फिल्म्स तर केलेल्या आहेत. त्यांचा जॉनर खूप सोशल पडतो, म्हणजे कायम त्यांच्या एक सोशल अँगल असतोच त्यांच्या आतापर्यंत जेवढ्या केल्या. तर ती एक तुझं होतं का की आता यावेळेस करताना जरा म्हणजे कायम आपण एंटरटेनमेंट व्हॅल्यू तर आपण बघतोच त्या फिल्म, पण सोशल अँगल पण आता असला पाहिजे त्या फिल्मला सांगताना.
अ, मला असं वाटतं की अ, या फिल्ममध्ये सोशल म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की ही प्रत्येकाची गोष्ट आहे जी माणसं आज आपलं घर सोडून दुसऱ्या शहरामध्ये काम शोधण्यासाठी जातात आणि कामासाठी काम करत असताना तिथे सुख सुख हे शोधत असतात. तर मला असं वाटतं की हेच गोष्ट आहे ती आज अमेरिकेत जरी शूट होत असली तरी मुंबईत येणाऱ्या कुठल्याही काम करणाऱ्या माणसासाठी किंवा पुण्यात जाणाऱ्या किंवा दिल्लीवर नागपूरला जाणाऱ्या, हैदराबादला जाणाऱ्या, सगळे जे आपली जागा सोडतात आणि दुसरीकडे कामासाठी किंवा सुखासाठी जातात, त्या सगळ्यांची ही गोष्ट आहे, त्या फॅमिलीची गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की युनिव्हर्सल अशी ही गोष्ट आहे, कुठल्याही भाषेतली गोष्ट आहे, कुठल्याही शहरातली आहे, कुठल्याही प्रांतातली आहे. सो मला असं वाटतं की सोशलपेक्षा ही फॅमिली एंटरटेन करणारी गोष्ट आहे.
पण एरवी इव्हेंट्सच्या निमित्ताने असेल किंवा वेगवेगळ्या फिल्मच्या निमित्ताने पण असेल, तुम्ही अख्खं जग फिरलेलं तसं, पण अख्खी फिल्मच तिकडे शूट होणार, ती पण एक एक्साइटिंग पॉईंट आहे का की कशा पद्धतीने होईल तिकडच्या टेक्निशियन सोबत काम करणं आणि एकंदर सगळ्या गोष्टी करणं?
हा, ही गोष्ट नक्कीच आहे की अ, सगळा क्रू म्हणजे तिथली काम करणारी मंडळी फिल्ममध्ये टेक्निकली सगळी असणार आहेत, काही आर्टिस्ट तिथले असणार आहेत, आम्ही काही लोकं फक्त इथून जाणार आहोत. तर ही एक वेगळी एक्साइटमेंट असेलच की एका वेगळ्या अ, शहरात म्हणजे वेगळ्या ठिकाणी आपण शूट करणार, तिथली माणसं आपल्याबरोबर काम करणार. सो एक जेव्हा एकमेकांशी आम्ही बोलू, एकमेकांशी भेटू, जेव्हा तिथे राहू, तिथलं काही खाऊ, तेव्हा ही गंमत असेल की तुमच्यापेक्षा आमचा वडापाव भारी आहे हे सांगण्यात जरा गंमत असेल, आमची मिसळ एकदम सुपर्ब आहे हे सांगण्यात जी गंमत असेल, ते ते मला अनुभवायची की तिथलं काहीही खाल्लं, काहीही प्यालं तरी आपल्याला सांगताना गंमत आली पाहिजे की आमच्या इंडियामध्ये, आमच्या भारतात तुम्ही या एकदा, तुम्हाला दाखवतो काय ते.
वैजयंती Singh एवढं मोठं नाव, ते पण या पिक्चर निमित्तानं मराठी फिल्मशी असोसिएट होतं, तुला ते एक कसं वाटतं आणि ते कितपत तयार आहे एक निर्माते म्हणून आता ते इंटरॅक्ट केलं असेल त्यांच्याशी?
मला उलट अ, अभिमान वाटतो या गोष्टीचा, आपल्या मराठी इंडस्ट्रीचा, आपल्या मराठी लोकांचा, आपल्या सगळ्या काम करणाऱ्या लोकांचा, की हिंदीतले किंवा बॉलिवूडचे, हॉलिवूडचे सगळ्यांना इथे येऊन काम करावंसं वाटतं, कारण आपण खूप अ, चांगल्या गोष्टी लोकांसमोर आणतो आणि तुम्ही बघत असाल की छान छान फिल्म्स येत आहेत, लोकांना आवडत आहेत. तर गजेंद्र सिंगसारखं मोठं नाव या निमित्ताने इकडे येतं आहे, एक अ, चांगले प्रोड्युसर याला मिळत आहेत, तर मला पण खूप छान वाटतं की त्यांनी यावं आणि आपल्या इकडे फिल्म करावी. Thank you, thank you, thank you so much.